नमस्कार बालमित्रांनो, मी POPAT MASKE तुमच्यासाठी आज एक नवीन कविता घेऊन आलो आहे. माझ्या कवितेचं नाव आहे एकच झाड लावा. अहो तुम्हा मिळेल स्वच्छ हवा, खायला मिळेल रान मेवा. तुम्हा मिळेल स्वच्छ हवा, खायला मिळेल रान मेवा. हात जोडतो लक्षात ठेवा, हात जोडतो लक्षात ठेवा, जागा मिळेल तिथं एकच झाड लावा, जागा मिळेल तिथं एकच झाड लावा. अहो तुम्हा दिसतील सुंदर पक्षी, त्यांच्या घरांचे सुंदर नक्षी. तुम्हा दिसतील सुंदर पक्षी, त्यांच्या घरांचे सुंदर नक्षी. हात जोडतो लक्षात ठेवा, हात जोडतो लक्षात ठेवा, जागा मिळेल तिथं एकच झाड लावा, जागा मिळेल तिथं एकच झाड लावा. अहो तुम्हा मिळेल गार सावली, तुम्हा दिसतील प्राणी जंगली. तुम्हा मिळेल गार सावली, तुम्हा दिसतील प्राणी जंगली. हात जोडतो लक्षात ठेवा, हात जोडतो लक्षात ठेवा, जागा मिळेल तिथे एकच झाड लावा, जागा मिळेल तिथे एकच झाड लावा. अहो झाड लावून नाही चालणार, कुंपण करून पाणी घालणार. नुसतं झाड लावून नाही चालणार, कुंपण करून पाणी घालणार. हात जोडतो लक्षात ठेवा, हात जोडतो लक्षात ठेवा, जागा मिळेल तिथे एकच झाड लावा, जागा मिळेल तिथं एकच झाड लावा. धन्यवाद.